सिंदखेड राजा तालुक्यातील जनुना तांडा येथे बंजारा समाजाने आपल्या पारंपरिक पद्धतीने आणि अनोख्या उत्साहात होळीचा सण साजरा केला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महिलांनी वेगवेगळ्या प्रकारच्या गाण्यांचे सादरीकरण करत नृत्य सादर करून आनंदोत्सव साजरा केला. जनुना तांड्यात होळीचा सण तब्बल 15 दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या काळात बंजारा समाज बांधव पारंपरिक गीते गातात, विशेष पारंपरिक पोशाख परिधान करतात आणि होळीच्या निमित्ताने विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतात. या अनोख्या सणाविषयी बंजारा बांधव म्हणतात, ही केवळ होळी नाही तर आमच्या संस्कृतीचा अभिमान आहे. आमच्या पूर्वजांनी दिलेली परंपरा आम्ही आजही जपतो. एकत्र येऊन सण साजरा करणं हा आमच्या समाजाचा मुख्य उद्देश आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही बंजारा समाजाने उत्साहात आणि एकजुटीने ही होळी साजरी केली. महिलांच्या गाण्यांच्या आणि नृत्याच्या सादरीकरणाने वातावरण अधिक रंगतदार झाले होते. बंजारा संस्कृतीचे जतन व संवर्धन करण्याच्या उद्देशाने हा अनोखा उत्सव आजही टिकून आहे. सिंदखेड राजा येथून प्रतिनिधी विठ्ठल राठोड.
महाराज की जय। सेवा रे भाया गौवा चरायो, सेवा रे भाया गौवा चरायो।
सेवा रे भाया गौवा चरायो, सेवा रे भाया गौवा चरायो।
सेवा रे भाया गौवा चरायो, सेवा रे भाया गौवा चरायो।
सेवा रे भाया गौवा चरायो, सेवा रे भाया गौवा चरायो।
सखा भिकान सोबते मा लायो, सखा भिकान सोबते मा लायो।
सखा भिकान सोबते मा लायो, सखा भिकान सोबते मा लायो।
जंगलेरे माई भाया वाजा वजायो, जंगलेरे माई भाया वाजा वजायो।
जंगलेरे माई भाया वाजा वजायो, जंगलेरे माई भाया वाजा वजायो।
काकरीरी भाया झांझ बणायो, काकरीरी भाया झांझ बणायो।
काकरीरी भाया झांझ बणायो, काकरीरी भाया झांझ बणायो।
ढाकडा रे पानेरी थाळी वजायो, ढाकडा रे पानेरी थाळी वजायो।
ढाकडा रे पानेरी थाळी वजायो, ढाकडा रे पानेरी थाळी वजायो।
धूड़ पाणी रो सेवा सीरा बणायो, धूड़ पाणी रो भाया सीरा बणायो।
धूड़ पाणी रो सेवा सीरा बणायो, धूड़ पाणी रो सीरा बणायो।
महाराज की जय।